नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Bulletwala Akshay या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा दोस्त आर जे अक्षय आणि आपला पश्चिम महाराष्ट्र दौरा सध्या सुरू आहे. अख्ख्या महाराष्ट्राचा आपण एक्सप्लोरेशन करतोय आणि यामध्ये सध्या मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे आणि सातारा जिल्ह्यात आहे. सातारा जिल्ह्यातील एका लय भारी ठिकाणी मी आहे आणि हे जे ठिकाण आहे ते ठिकाण तुम्ही बऱ्याच बॉलिवूडच्या मूवीजमध्ये हे पाहिलं असेल. म्हणजे या ठिकाणी जवळपास खूप सारे चित्रपट बॉलिवूडचे शूट झालेले आहेत. आता ज्या मी ठिकाणी बसलोय ना या ठिकाणी दोन हजार तीन चारमध्ये किंग खान म्हणजे शाहरुख खान याच ठिकाणी बसून त्याने एक सीन शूट केलेला आहे. त्या सिनेमाचं नाव होतं स्वदेस आणि आशुतोष गोवारीकर या सिनेमाचे दिग्दर्शक होते. त्याच सिनेमाचं शूटिंग या भागात बऱ्याच ठिकाणी झालं आहे आणि त्या सगळ्या ठिकाणी मी जाणार आहे आणि ती सगळी ठिकाणं मी कव्हरसुद्धा करणार आहे. या ठिकाणी मी जिथं बसलोय ना हा मेनवलीचा घाट आहे. मेनवली नावाचं गाव आहे, वाई तालुक्यातलंच हे गाव आहे. अगदी वाईपासून चार किलोमीटर अंतरावर आहे आणि मागे जो घाट दिसतोय ना हा कृष्णा नदीचा घाट आहे आणि इकडे काही मंदिरं पण आहेत आणि इथे ना बरीच शूटिंग झाली आहेत. म्हणजे जवळपास सांगायचं झालं तर बोल बच्चन आणि सिंघम, सिंघमचं शूटिंगसुद्धा इथं बऱ्यापैकी झालं आहे. म्हणजे मागे तिकडे पाण्यातून ज्यावेळी त्या गाण्यामध्ये सिंघमच्या असे बाहेर येतात आपले अजय देवगण सर, तर ते इकडे शूट झालेलं आहे. तर ही सगळी ठिकाणं म्हणजे मोस्टली स्वदेस सिनेमातली ज्या ज्या ठिकाणी शूटिंग झालीत ना ती सगळी लोकेशन्स मी आजच्या आपल्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. सो चला मग पटकन सबस्क्राईब करा आपलं चॅनल, सुरुवातीला सांगतोय, आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी कंटिन्यू करा. आता मी लगेच सगळ्या ठिकाणावर जाणार आहे. आता मी जिथे बसलो होतो ना ती एक्झॅक्टली जागा इथे आहे. म्हणजे हा पार आहे, कट्टा आहे या झाडाचा आणि या कट्ट्यावरच ना एक स्वदेस मूवीमधला सीन आहे ज्याच्यामध्ये शाहरुख खान सर इथं बसलेले असतात, बाजूला इकडे पोस्टमन काका असतात, इकडे गावचे पंच असतात आणि तिकडे कोपऱ्यामध्ये मेलाराम थांबलेला असतो. म्हणजे मेलाराम दलित असतो त्याच्यामुळे त्याला बाजूला थांबवलेलं असतं. आणि इथं डिस्कशन असं सुरू होतं की शाहरुख खान सरांना सांगतात की तुम्ही आमचा धर्म भ्रष्ट करायला निघालाय कारण तुम्ही दलिताच्या हातचं जेवण जेवताय आणि त्याच्यावर मग त्यांचं डिस्कशन सुरू असतं. सो बेसिकली शाहरुख खान गावामध्ये येऊन थोडी जातीयवादता जी असते ती नष्ट करण्याचा ते प्रयत्न करत असतात आणि त्याच्या विरोधात हे गावचे लोक शाहरुख खान सरांना दाट सुनवत असतात. तर तो सीन इथंच एक्झॅक्टली शूट झालेला आहे. आता मी जिथं बसलोय ना मेनवली घाटाच्या या कृष्णा नदीच्या पाण्यामध्ये पाय टाकून बसलोय आणि एक्झॅक्टली असाच सीन स्वदेस मूवीमध्ये शाहरुख खान साहेब शेवटला मूवी संपल्यानंतर परत ते अमेरिकेतून वापस येतात. भारत देश त्यांना प्रिय वाटायला लागतो आणि मग अमेरिका सोडून ज्यावेळी येतात त्यावेळी असं तिथं पाय टाकून बसतात. भारी वाटतं लय, म्हणजे एकदम थंड पाणी आहे, एकदम स्वच्छ पाणी एकदम.
घाटावर ना बरीच शूटिंग मी मगाशी सांगितल्याप्रमाणे झालेली आहेत. तर सिंगममधलं तो सीन तिथला आहे, तिथून अजय देवगण सर असं वर चालत येतात. त्याचप्रमाणे आता स्वदेशचं जर बोलायचं झालं तर स्वदेस या मूवीमध्ये जो दसऱ्याचा सीन दाखवलेला आहे, ते रावण दहन करतात, ते सुद्धा इकडेच झालं आहे. म्हणजे ते गाणं जे आहे ते इथंच एक्झॅक्टली शूट झालं आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे आज दसराच आहे, मी दसऱ्याच्याच दिवशी आज इथं आलेलो आहे. तर दोन हजार तीनचा दसरा जो असेल त्यावेळी इथं शाहरुख खान सर आणि सगळा क्रू त्यांचा स्वदेस मूवीचा तो इथं आलेला होता आणि मस्त शूटिंग इथं झालेलं होतं. तर या ठिकाणचं शूट ना स्वदेस सिनेमामध्ये बऱ्याच ठिकाणी यूज केलेलं आहे. सो ही जागा ना स्वदेस मूवीसाठी खूप स्पेशल आहे. आणि आता पुढे ना मी इथून कुठं जाणार आहे माहिती आहे? इथून मी जाणार आहे ज्या स्वदेस सिनेमामधल्या शाळेमध्ये शूट केलेलं होतं ना त्या शाळेमध्ये मी जाणार आहे. म्हणजे जी गीता असते ती त्या ज्या शाळेमध्ये शिक्षिका असते त्या शाळेत मी जाणार आहे आणि जे पोस्ट दाखवलंय ना त्या पोस्टामध्ये सुद्धा जाणार आहे. चला मग. पसरणी नावाचं हे गाव आहे, वाईपासून अगदी पाच किलोमीटर अंतरावर आहे. आणि आत्ता ज्या एक्झॅक्ट ठिकाणी मी उभा आहे ही जी जागा आहे ही स्वदेस सिनेमामधली जी शाळा दाखवण्यात आली होती, जिथं गीता त्या शाळेमध्ये शिक्षिका असते आणि शाहरुख खान पण त्या शाळेमध्ये येतो, त्यांचासुद्धा इकडे एक सीन आहे या वर्गामध्ये. तर ते सगळं शूटिंग ना इथं झालं आहे. म्हणजे ॲक्च्युली ही जी शाळा आहे ना ही आत्ता शाळा नाही आहे, म्हणजे हे सध्या स्वस्त धान्य दुकान आहे इकडे. आणि इथे असं मध्ये शूट झालं होतं, म्हणजे शाहरुख खान इकडून जातो, परत इथं आल्यानंतर या वर्गात जातो, या वर्गामध्ये गीता इकडे शिकवत असते आणि तो मुलांच्या मध्ये जाऊन मागे बसतो, असा एक सिक्वेन्स इथं शूट केलेला होता. आणि त्याचबरोबर या शाळेच्या एक्झॅक्टली त्या बाजूला तिकडे दिसते काय, तिकडे एक इमारत आहे छोटीशी. तर सध्या मी आहे स्वदेशमधल्या पोस्ट ऑफिस जवळ, म्हणजे पसरणी गावामध्येच एक्झॅक्टली शाळेच्या बाजूला ही पोस्ट ऑफिसची बिल्डिंग आहे. म्हणजे ही पोस्ट ऑफिसची बिल्डिंग नाही आहे, सिनेमामध्ये या इमारतीला पोस्ट ऑफिस दाखवलेलं होतं. आणि इथे ना शाहरुख खान सर इकडे इंटरनॅशनल कॉल करण्यासाठी त्या पोस्टमन काकाकडे येत असतात आणि इथून कायम कॉल करत असतात. तर ते सगळे सीन्स इथं शूट करण्यात आले. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी की हे जे ऑफिस आहे म्हणजे पोस्ट ऑफिस जे स्वदेस सिनेमामध्ये यूज झालंय, आणि ही जी गाडी आहे एम ए टी दोन हजार तीन मध्ये याच गाडीवर शाहरुख खान सर, मेलाराम आणि पोस्टमन काका यावर बसून ना ते फिरत असतात त्या सिनेमामध्ये. म्हणजे मेलाराम ही गाडी चालवत असतो. तर ही गाडी जी आहे याच्यावर शाहरुख खान बसले होते आणि ती गाडी अजूनही या पोस्ट ऑफिसमध्ये, सिनेमातल्या पोस्ट ऑफिसमध्ये आहे तशी ठेवली आहे. आज दसरा आहे, दसऱ्यानिमित्त या गाडीला ना हार पण घातलेला आहे. सो मला हे खूप भारी वाटलं की स्वदेस सिनेमामध्ये जी एम ए टी यूज केली होती ती अजूनही इथंच लावून ठेवलेली आहे.
इंटरेस्टिंग आहे सगळं. तर सध्या मी त्या रोडवर आहे, वरखडवाडी नावाचं हे गाव आहे आणि हा जो रोड आहे ना, या रोडवरून स्वदेस सिनेमामध्ये शाहरुख खान सर त्यांची कॅरेवान घेऊन इकडे येतात आणि इथून समोर येईल ना या चौकातच इथं कावेरी अम्माचं घर आहे. अगदी वाईच्या चार किलोमीटर अंतरावरच हे गाव आहे आणि एक्झॅक्टली मी आत्ता जिथं बसलेलो आहे ही जी जागा आहे ना ही खूप स्पेशल आहे स्वदेस सिनेमातल्या आठवणींसाठी. कारण हे जे घर आहे ना, हे घर कावेरी अम्मा जी असते तिच्या घरी शाहरुख खान सर येतात आणि याच घरामध्ये गीता सुद्धा राहत असते आणि तिचा भाऊ जो लहान दाखवला आहे तो सुद्धा राहत असतो. तर एक्झॅक्टली हेच घर ते आहे. आता मी जिथं बसलोय ना ते हे पूर्ण घर आहे. ॲक्च्युली त्या शूटिंगला म्हणजे दोन हजार तीनला वगैरे शूट झालेलं होतं, त्याच्यामुळे जवळपास आता पंचवीस एक वर्ष झाली असतील आणि त्यानंतर अजूनही हे घर असंच आहे. थोडंफार चेंज केलं आहे त्यांनी, पण हे सगळे खांब आणि हा झोपाळा या सगळ्या गोष्टींना अजूनही तशाच आहेत आणि मला खूप भारी वाटलं, कारण पर्सनली मी खूप डायहार्ड फॅन आहे शाहरुख खान साहेबांचा आणि मला स्वदेस मूवी हा खूप आवडतो. म्हणजे आशुतोष गोवारीकर सरांचं दिग्दर्शन तर लाजवाब आहेच, पण इथलं जे चित्रीकरण झालं ना ते फॅन्टॅस्टिक आहे. कारण हा जो एरिया आहे ना तो भन्नाट आहे. तुम्ही कधी इकडे आलात ना तर तुम्हाला खूप भारी वाटेल. आणि मी या घराचे जे ओनर आहेत त्यांच्याशी पण मगाशी मी चर्चा करत होतो, त्यांनी सुद्धा त्यांच्या लहानपणीच्या आठवणी सांगितल्यात. म्हणजे दादा होते ते आणि ते लहान असताना त्या सिनेमात त्यांनी छोटा रोल पण केला होता. तुम्हाला आता मी सांगितल्याप्रमाणे या घराचे ओनर जे आहेत, ॲक्च्युली या गावाचं नाव वरखडवाडी आहे. मगाशी मी चुकून वाखरवाडी म्हटलं, तर वरखडवाडी गावातल्या या वाड्यामध्ये मी सध्या आहे जिथं शाहरुख खान साहेबांचं शूट झालं होतं, कावेरी अम्माचं जे घर होतं आणि या घराचे ओनर जे दादा आहेत ते माझ्यासोबत आहेत. दादा, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव संकेत अंकुश वरखडे. अं, मी इथंच राहतो पहिल्यापासून, जवळजवळ पस्तीस वर्ष झालं माझं वय आहे. मी शूटिंगमध्ये काम केलं होतं थोडे दिवस. मी मी आणि माझा एक भाऊ आम्ही शूटिंगमध्ये होतो. तर साधारणतः मी सहावीला होतो, त्या पिक्चरमध्ये काम केलं आहे. ते शाहरुख खानची गाडी येते अशी ह्या साईडून, हा ह्या साईडून येते.
इकडून ते इकडून
अं, त्या एंट्रीमध्ये आहे आम्ही दाखवले, ती लहान मुलं वगैरे दाखवले, त्यात मी पण आहे स्वतः. बरेच दिवस शाहरुख खान वगैरे येत होते, चांगले आहेत सगळे. सहा महिने इथं जवळजवळ शूटिंग चाललं होतं त्याच्या ह्याच्यासाठी, पिक्चरच्या शूटिंगसाठी.
म्हणजे सहा महिने तुम्ही इथं राहत नव्हता.
सहा महिने आम्ही राहत नव्हतो इथं. अं, आम्ही इथं राहत नव्हतो, आमचं घर होतं इथं शेजारी.
हा तुमचा मुलगा आहे, त्याचं नाव काय?
हा माझा मुलगा आहे, <laughs> त्याचं नाव अन्वित वरखडे.
तू बघितलं काय सिनेमा स्वदेस? बघितलाय?
बघितला.
कधी बघितलाय तू?
अं, सातारला होतं तेव्हा बघितलं.
हे घर घर त्यावेळेच बघितलं का तुमचं कसं होतं?
हो, पिक्चर मध्ये बघितलंय.
आता आता काय बदललं रे घरामध्ये तुमच्या आधीपेक्षा?
इथे आमचं घर नव्हतं, आता आहे.
नव्हतं, म्हणजे असं आम्ही राहण्यासाठी चेंजेस केलेत थोडे.
अच्छा, आणि तुम- नंतर इथं भरपूर चेंज पण केलं होतं ना त्यांनी.
हम्म. हा बरोबर, त्यांनी पूर्ण सगळं ओपन केलं होतं, ओपन स्पेस दिसण्यासाठी असं. आम्ही आता राहण्यासाठी असे रूम तयार केलेत, म्हणजे पहिले तसंच होत्या, त्यांनी पाडलं होतं त्यावेळेस शूटिंगसाठी. आम्ही राहायची सोय आमची दुसरं आमचे जुनं घर आहे शेजारी, तिथं राहतो. जुनं नाही म्हणता येणार, तो बंगला आहे तर आम्ही तिकडे राहत नाही, इथं राहतो.
सध्या मी या घरातच आहे आणि घराचे जे ओनर आहेत म्हणजे काका आहेत, आपण दादांना पण भेटलो आणि काकांशी बोलताना मला अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट समजली. म्हणजे शाहरुख खान साहेबांचा तर आपण उल्लेख झालाच, पण काकांनी अजून एक ना एक्सक्लुझिव्ह गोष्ट मला सांगितली आहे आणि तीच गोष्ट ना मी काकांकडून परत एकदा तुमच्यासाठी ही सांगतोय. तर काका, तुम्ही सांगत होता की किरण राव या स्वदेश सिनेमामध्ये आशुतोष गोवारीकर सरांच्या असिस्टंट डिरेक्टर होत्या.
हां, असे हां, होत्या. आणि त्यावेळेला इथे आहे ना आमिर खान यायचे आणि त्यावेळेला त्यांचं इथं लव झालं.
अच्छा.
हां, गुलाम पिक्चरची शूटिंग पाचगणीला चालू होती आणि त्यामुळे ती इथं संध्याकाळची रोज यायची.
हां. अच्छा, म्हणजे सिनेमाचं शूटिंग स्वदेशचं इथं चालू होतं.
हां.
आशुतोष गोवारीकर सर डिरेक्टर होते स्वदेशचे आणि किरण राव मॅम ज्या होत्या त्या असिस्टंट डिरेक्टर होत्या स्वदेश सिनेमाच्या. आणि आमिर खान साहेबांचं शूट चालू होतं पाचगणीमध्ये गुलामचं, दोन हजार तीनची गोष्ट आहे आणि अजून लग्न वगैरे काही यांचं झालेलं नव्हतं. आणि किरण राव जे आहेत त्यांना भेटायला आमिर सर इथे यायचे.
इथे यायची, बरोबर.
मग त्यांनाही तुमचं भेटणं भेट झाली त्यांची?
हां, हो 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 हो. आमची त्यावेळेला त्यांचे फोटो बिटो नाही का काढले होते आम्ही त्यावेळेला.
हा. आणि अ, शाहरुख खान साहेब आणि आशुतोष गोवारीकर सर यांचा काय एक्सपिरियन्स आहे तुमच्यासोबतचा?
ते चांगले होते सगळे ते. आणि नितीन देसाई यायचे, ते हे होते त्यांचे, हां, डायरे डायरेक्टर होते त्यांचे.
आर्ट डिरेक्टर होते.
त्यांचे दोन तीन मुलं असायची तिथं कायम.
हम्म.
ते पाठीमागं एक झाड आहे ते बाबळीचं, तिथं ते पलंग टाकून बसायची नितीन देसाई.
हम्म. अच्छा. नितीन देसाई सर.
हां.
नितीन देसाई सर आता सध्या एक्सपायर झाले, दोन एक वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं. पण ते हिंदी आणि मराठी सिनेमातले सगळ्यात जबरदस्त आर्ट डिरेक्टर होते. एन डी स्टुडिओ कर्जतमध्ये आहे, तिथं तुम्हाला त्यांची बरीच कामं अजून पाहायला मिळतील. अजून काय एक्सपिरियन्स तुम्हाला वाटतं की काय भारी वाटलं त्या काळातलं?
नाही, एवढाच होता त्यावेळेला. किरण राव.
तुमचं गाव काका खूप चेंज झालं पण, म्हणजे आम्ही मी पण लहान होतो त्यावेळी, सिनेमा आला त्यावेळी, म्हणजे तिसरी चौथीमध्ये होतो त्यावेळी, पाचवीमध्ये होतो.
हां, हां. हं, हं. हो, हां, हां, बरोबर.
आणि आत्ता गावामध्ये सगळ्यांना हे चेंज झालं की.
हो, आता सगळे बंगले तयार झाले ना.
हा.
आता नवीन ह्याच्यातमध्ये लोकं बंगले तयार करतात. आता हे आमच्यासमोर त्यावेळेला बंगला नव्हता, आता समोर बंगला झाला. इथे एक वाड्याच्या समोर एक मोठं चिंचेचं झाड होतं. हां, हां, चिंचेचं झाड होतं, ते आता नाही.
अच्छा, हा मोठं चिंचेचं झाड होतं की इथं? हो, मस्त आहे पण तुमचं घर चांगलं वाटलं मला आणि
हं. अजून अजून एकदम चांगल्या स्थितीत आहे.
मजबूत आहे. कधीच बांधकाम आहे?
हो, अ, बावन्न साल.
एकोणीसशे बावन्नचं आहे काय?
हां, हां.
चोपन्नचं आहे.
हां.
अच्छा, असं पूर्ण दगडात आहे ना?
बाव बावन्नला चालू हो, पूर्ण पूर्ण दगडात.
भारी आहे.
पूर्ण दगडात.
आणि हे सगळे म्हणजे रूम्स यूज केलेले होते शूटसाठी.
हो, हो, हो. हे हा रूम नव्हता, हे सगळं ओपन होतं. हा हा पीस अख्खा ओपन होता सगळा संपूर्ण.
इकडे इकडे हा जे होतं, हा, हे सगळं ओपन होतं.
हे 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 नंतर आम्हाला त्यांनी करून दिलं.
तुम्ही सिनेमात बघितलं असेल की हे पूर्ण गोल ओपन होतं.
हां, ओपन.
नंतर ना हे त्यांनी बांधून दिलं.
हां, त्यांनी बांधून दिलं.
म्हणजे आधी तुम्ही बांधले होतं ते परत पाडलं ना त्यांनी.
हो, परत पाडलं आणि परत बांधून दिलं.
अच्छा,
हा हा ह्या भागासारखाच एक पाठीमागं भाग आहे, चौक आहे असाच पाठीमागं.
अजून तिथे पण शूट झालेले होते,
हो, तिथे असा वे- आड काढला होता एक.
आता माझं पूर्ण रूम बांधले, राहिलं नाही.
तिथं राहिलं नाही.
आता राहिला नाही ते. हां.
आता यांनी आतमध्ये राहण्यासाठी बरंच चेंज केलं आहे यांनी, पण ओव्हरऑल हा जो पोर्शन आहे हा इम्पॉर्टंट पोर्शन आहे.
हां, तेच झाले.
इकडे बरंच शूट झालेलं आहे.
हम्म, हम्म,
तर इंटरेस्टिंग आहे, म्हणजे एक असा सिनेमा बॉलिवूडमधला जो कल्ट सिनेमा आहे आणि त्या सिनेमातल्या एकदम इम्पॉर्टंट ठिकाणी आम्ही बसून शूट करतोय. मस्त, thank you so much काका.
हम्म, thank you.
तर आता मी जिथं उभा आहे ना ती जागा पण खूप विशेष आहे, कारण स्वदेस सिनेमामध्ये याच ठिकाणी स्वदेस सिनेमाचा क्लायमॅक्स सीन शूट करण्यात आला होता. म्हणजे शेवटी शाहरुख खान ज्यावेळी अमेरिकेला जायला वापस निघत असतो त्यावेळी त्याची कॅरव्हॅन घेऊन तो इकडे येतो आणि जी गीता असते ती त्याची वाट बघत इथं थांबलेली असते. आणि इथं आल्यानंतर मग शाहरुख खान कॅरव्हॅन थांबवतो आणि त्या दोघांमध्ये मग संभाषण चालू होतं. तर ॲक्च्युली गीता शाहरुख खानला ते हातामध्ये गिफ्ट देते, ज्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात आणि आपल्या भारताचं सगळी संस्कृती याच्यामध्ये आहे आणि हे तू तुझ्याजवळ ठेव जेणेकरून तुला या देशाची आठवण अमेरिकेत गेल्यानंतर येईल. असं संभाषण जे क्लायमॅक्स सीन होता तो याच ठिकाणी शूट झाला आहे. म्हणजे त्यावेळी रोड हा इतका चांगला नव्हता, म्हणजे आत्ता डांबरी बनलाय, पण त्यावेळी हा कच्चा रोड होता. बाजूला इकडे कॅनल पण आहे, त्याच्यामध्ये कॅनल पण दिसतो. आणि मग शाहरुख खान नंतर मग इकडून पुढे जातो आणि मग सिनेमाचा जो पुढचा ट्रॅक आहे अमेरिकेतला तो स्टार्ट होतो. तर ही जी जागा आहे ना ती ती जागा आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण स्वदेस सिनेमा जिथं जिथं शूट झालाय ती सगळी ठिकाणं मी तुम्हाला दाखवलेली आहेत. मी सगळी ठिकाणं एक्सप्लोअर केलेली आहेत. एक्झॅक्टली माझ्या मागं जो डोंगर दिसतोय ना त्या डोंगरावर जे पाण्याचा फ्लो त्यांनी चालवलेला होता, म्हणजे तिकडे टाकी टाकून तिकडे वीज निर्मिती केली होती, ती सुद्धा इकडेच केली होती. तर ते लोकेशन मी काही एक्सप्लोअर करू शकलो नाही जवळ, कारण आता वेळ होत आलाय. पण बाकीची सगळी ठिकाणं मी तुम्हाला दाखवलेली आहेत. होप सो तुम्हाला सगळी जी ठिकाणं आहेत ती बघून आनंद झाला असेल. तुम्ही कधी आलात इकडे वाईजवळ तर या सगळ्या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे पण कमेंट करून सांगा, कारण स्वदेस सिनेमा माझ्या तर खूप जवळचा आहे. तुम्हाला पण हा जर सिनेमा आवडत असेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जुन्या आठवणी जर जाग्या झाल्या असतील तर कमेंट करून सांगा. आणि आपलं Bulletwala Akshay हे जे चॅनल आहे यूट्यूब चॅनल, ते नक्की सबस्क्राईब करा. आणि तुमच्या सगळ्या मित्रांना जे स्वदेस सिनेमाचे फॅन आहेत त्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आणि असंच बघत राहा माझं यूट्यूब चॅनल. पुढच्या व्लॉगसाठी परत वाट बघत राहा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, take care, bye bye.